23, 24, 25 रुपये, 26, 27 रुपये, 28 रुपये, 29, 30, 31, 32, 33, 34, 35, 37, 38, 38, 40, 42, 44, 46, 48, 48, 50, 50, 51, 51, 51, 52, 53, 54, 55, 58, 60, 60, 60 रुपये, 60, 60 रुपये, 60, 61, 62, 63 रुपये, 64 रुपये, 64, 65 रुपये, 65, 65, 66, 68, 68, 70 रुपये, 70, 70 रुपये कर रहे देव.
बोले शंकर.
चलो आ जाओ. चलो बोलो 15, 20, 25 रुपये, 30, 35 रुपये, 38, 40 रुपये, 41, 42, 43, 44, 45, 46, 48, 50, 55, 58, 60, 61, 62, 63, 63, 64, 65, 66, 68, 68, 70, 70 रुपये, 70, 70, 71 रुपये, 71, 72, 73 रुपये, 73, 73, 74, 74, 75 रुपये, 75, 76 रुपये, 76, 77 रुपये, 77, 78 रुपये, 78, 80 रुपये, 80, 80, 81 रुपये, 81, 81 रुपये, 81, 82 रुपये, 82, 82 रुपये कर रे वाईडी कर. चलो 19 कर बोल रहे, 85 रुपये, 85 किती कर रे? ये 19 है ना, ये अलग या दोन लाईन क्या. चले बोला 85 रुपये, 85, 85, 80 रुपये, 80, 88 रुपये, 88, 90, 88, 88 रुपये, 88, 89, 89, 90, 90, 91, 91, 92, 92, 93, 93, 95, 95, 95 रुपये, 95 रुपये कर रे. 105 रुपये, 105, 110 रुपये, 110, 115 रुपये, 115 रुपये, 115, 120 रुपये, 120 रुपये कर रे. 125 रुपये, 125 रुपये, 125, 130, 135 रुपये, 135 रुपये, 135 रुपये, 135 रुपये, 135 कर रे. 35, 40, 45, 45, 46, 48, 48, 50, 50, 50, 51, 52, 53, 55, 55, 56, 58, 60, 60, 60, 61, 61, 62, 63, 65, 68, 70, 70, 71, 71, 72, 72, 73, 73, 74, 74 कर रे. RFC. चले 80, 80, 82, 82, 82 रुपये, 82, 83, 83, 85, 85, 85 रुपये कर रे. चलो 91, 91, 92, 93, 95, 98, 100, 100, 100 रुपये, 100, 100 रुपये, 100, 102, 105, 105 रुपये, 105 रुपये कर रे. 120 रुपये, 120 रुपये, कितनी आली है? 21 है ना. 120 रुपये, 120 रुपये, 125 रुपये, 130 रुपये, 130, 132 रुपये, 132 रुपये, 132 कर रहे. 135 रुपये, 140 रुपये, 145, 150 रुपये, 150, 155 रुपये, 160 रुपये, 160 रुपये, 160 रुपये कर रहे. चलो बोलो 22 रुपये, 23 रुपये, 23, 23 रुपये, 23, 24 रुपये, 24, 25 रुपये, 25, 26 रुपये, 26, 28 रुपये, 28, 30 रुपये, 30, 32 रुपये, 32, 34 रुपये, 34, 34, 36 रुपये, 36, 38 रुपये, 38, 38, 39, 39, 40 रुपये, 40, 40 रुपये कर रहे MAJ. चले कलर वाला माल है बढ़िया, आ जाओ. चल रे 15 कॅरेट आहे. चलो, 40, 45, 50, 55, 58, 60, 62, 65, 68, 70, 71, 71, 71, 72, 72, 73, 74, 74, 75, 75, 75 रुपये, 75, 76 रुपये, 76, 77 रुपये, 77, 77 रुपये, 77 रुपये कर रे. चलो बोलो. 80, 82, 85, 88, 90, 90, 92, 95, 95, 96, 98, 98, 98 रुपये, 98 कर रे. 100, 105, 110, 110, 115, 115 रुपये, 115, 118, 120, 120 रुपये, 120 कर रे. 125, 30, 35, 135 रुपये, 140 रुपये, 140 रुपये, 140 रुपये, 140 रुपये कर रे. 140, 68, 70, 70, 70, 71, 71, 71, 72, 72, 72, 73, 73, 74, 74, 74 रुपये, 74 रुपये कर रे. Double FC. चले बोला. 17 कॅरेट आहे हा. चले बोला. 60 रुपये, 60, 62 रुपये, 64 रुपये, 66 रुपये, 68 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 73 रुपये, 74 रुपये, 75 रुपये, 76 रुपये, 78 रुपये, 80 रुपये, 80, 80 रुपये, 80, 80 रुपये, 80, 81 रुपये, 81, 81, 82 रुपये, 82, 82 रुपये कर रे. चलो बोला. 88 रुपये, 88, 90 रुपये, 90, 90 रुपये, 90, 91 रुपये, 91, 92, 93, 95, 98, 100 रुपये, 100, 100 रुपये, 100, 100 रुपये, 100 रुपये कर रे. 105 रुपये, 107 रुपये, 110 रुपये, 110 रुपये, 110, 112, 115, 118, 118 रुपये, 118 रुपये कर रे. 120 रुपये, 120 रुपये, 125 रुपये, 125, 130, 135 रुपये, 135 रुपये, 140 रुपये, 140 रुपये, 140 रुपये, 140 रुपये कर रे. चलो, 25 रुपये, 30, 35 रुपये, 38, 40, 45, 50 रुपये, 50, 55, 58, 60 रुपये, 60, 61 रुपये, 61, 62, 63, 65 रुपये, 65, 68 रुपये, 68, 68, 69 रुपये, 69, 70 रुपये, 70, 71 रुपये, 71, 71 रुपये करे एकशे. चलो, हे किती रे? चलो, 30 रुपये, 30, 35, 38, 40 रुपये, 40, 45 रुपये, 50 रुपये, 50, 55 रुपये, 58 रुपये, 58, 59 रुपये, 60 रुपये, 61 रुपये, 61, 62 रुपये, 63 रुपये, 64 रुपये, 62 रुपये, 66 रुपये, 68 रुपये, 70 रुपये, 71 रुपये, 72 रुपये, 73 रुपये, 75 रुपये, 75, 75, 76, 78 रुपये, 78 रुपये करे वायडी. 80 रुपये, 80, 80 रुपये, 81, 82, 85 रुपये, 85, 88 रुपये, 88, 90 रुपये, 90, 90 रुपये, 90, 90 रुपये, 90, 91 रुपये, 91, 92 रुपये, 92, 92 रुपये, 92, 92 रुपये कर रे. 95, 98, 100 रुपये, 100, 100 रुपये, 100, 100, 102 रुपये, 102 रुपये, 102, 103, 105 रुपये, 105 रुपये कर. 110, 15, 20 रुपये, 120 रुपये, 120 रुपये, 125 रुपये, 125 रुपये, 125 रुपये, 125 रुपये कर रे. चलो.